हा अनुभव आपल्या चॅनलचे सबस्क्रायबर प्रकाश यांनी पाठवला आहे. अनुभव माझ्या एका मित्राचा आहे, जो त्याने मला काही दिवसांपूर्वी सांगितला होता. मी दिवसभर काम करून थकलो होतो. थंडीचे दिवस होते. झोपायची तयारी केली. ब्लँकेट होतं सोबत, पण त्यात थंडी कशी शिरते हे लक्षात येईपर्यंत झोप लागलेली असते. थकलो असलो तरी बऱ्याच वेळानंतर मला झोप लागली, पण तरीही तितकी गाढ झोप लागली नव्हती. तसे मी एका गावातून इथे कामासाठी आलो होतो आणि या गॅरेजमध्ये काम करत होतो. इथे गॅरेजमध्ये येऊन मला तीन महिने होऊन गेले होते. हे गॅरेज मुख्य वस्तीपासून बरेच लांब आहे आणि इथला मालकही संध्याकाळी सातला घरी निघून जातो. इथे माझ्यासोबत अजून तीन मुले कामाला होती आणि दोन दिवसांपूर्वीच ते तिघही गावाला निघून गेले होते. त्यामुळे मी एकटाच गॅरेजमध्ये होतो. अमावस्या असल्यामुळे सगळीकडे गडद अंधार पसरला होता. गॅरेज बरेच मोठे होते आणि चारचाकी वाहने उभी करण्यासाठी एक पत्र्याची शेड होती. त्याच्या एका कोपऱ्यात एक छान आणि प्रशस्त खोली होती. गॅरेजमध्ये आणि त्या खोलीत मिळून एकूण तीन ते चार लाईट्स होते. वस्तीपासून लांब असल्यामुळे लाईट्स नेहमी डीम असायच्या. कदाचित तिथे विजेचा पुरवठा हवा तितका होत नसावा आणि त्यामुळेच की काय कधी कधी अचानक सगळे लाईट बंद चालू व्हायचे. मालक स्वभावाने तसा चांगला होता, पण त्या दिवशी संध्याकाळी जाताना मला सक्त ताकीद देऊन गेला की बाहेर पडायचे नाही. मी होकारार्थी मान हलवली. तशी आपली गाडी घेऊन तो निघून गेला. मला वाटले की मी एकटा आहे आणि बाहेर फिरायला वगैरे गेलो की गॅरेज सांभाळायला कोणी नसेल म्हणून तो तसे बोलला असावा. मी त्याच्या बोलण्याकडे जास्त लक्ष दिलं नाही. त्या रात्री मला जाग आली. कारण होते एका चारचाकी इंजिनचा आवाज.
गॅरेजच्या मागच्या बाजूला एक गाडी चालू असल्याचा आवाज होता तो. मी उठून खोलीतून बाहेर आलो. झोपेत असल्यामुळे मला मालकाने दिलेली ताकीद लक्षात आली नाही आणि मी नकळतच तिथून बाहेर निघायचा विचार करू लागलो. गॅरेजमध्ये पुरेशी जागा उपलब्ध नसल्याकारणाने काही गाड्या मागे उभ्या होत्या आणि त्यातलीच ही एक. मी हातात एक गज घेतला आणि एक टॉर्च घेतली. मागच्या बाजूला ट्यूबलाईट वगैरे काहीच नव्हती, त्यामुळे टॉर्चच्या प्रकाशात मी गॅरेजच्या बाहेर पडलो. हळूच कसलाच आवाज न करता मी त्या गाडीजवळ आलो. नक्की एखादा चोर ही गाडी चोरण्याचा प्रयत्न करत असणार आणि आता आपण त्याला चांगला धडा शिकवू असा विचार मनाशी पक्का करून मी पुढे गेलो. गॅरेजपासून सुमारे शंभर दीडशे यार्ड लांब आलो. मी टॉर्चच्या प्रकाशात बघत होतो, पण त्या अंधुक प्रकाशात गाडीत कोण आहे हे काही दिसत नव्हतं. आणि दिसणार देखील कसं, कारण त्या गाडीचे हेडलाईट सुरू होते व त्यांचा प्रकाश झोत माझ्यावर पडला होता, त्यामुळे समोरचं काहीच दिसत नव्हतं. पण एक गोष्ट माझ्या लक्षात आली आणि माझ्या हातापायाला त्या थंडीत सुद्धा घाम फुटला. मी एकदा मागे वळून बघितलं. गॅरेज खूप लांब असल्यासारखं वाटत होतं. ते शंभर दीडशे यार्ड लांब असणारे गॅरेज मला कितीतरी मैल लांब वाटत होते. परत जाण्यासाठी माझे पाय मला साथ देईना. त्यांनी परत माघारी फिरण्यास आपला तीव्र निषेध व्यक्त केला. माझ्या चेहऱ्यावर त्या गाडीचा प्रखर प्रकाश झोत पडला होता. मी मागे गॅरेजमध्ये पळून जावं असा विचार करत होतो. हो, फक्त विचारच करत होतो, कारण मला भीती एकाच गोष्टीची होती, ही गाडी सुरू कशी झाली? कारण मी गॅरेजमध्ये कामावर रुजू झाल्यापासून या गाडीला पाहत आलो होतो. ती एक जुनी पण अगदी स्वच्छ टापटीप ठेवलेली फियाट गाडी होती. हो, पण ती गाडी बंद होती आणि तिला कोणी सुरू करण्याचाही प्रयत्न करीत नव्हते. मग ती अचानक सुरू कशी झाली? काय आहे हे आपण बघून यावं, मी मनाशी निश्चित केलं. मी कसाबसा पुन्हा गॅरेजमध्ये आलो. टॉर्च बंद केली आणि ती गॅरेजमध्येच ठेवली. मनाशी निर्धार केला की काय आहे हे बघूनच यायचे. मी सावकाश गॅरेजला वळसा घालून त्या गाडीच्या पाठीमागून आलो. त्या गाडीचा हेडलाईट गॅरेजच्या दिशेने होता.
एवढ्या सगळ्या वेळात गाडी मात्र सुरूच होती. पाठीमागील लाल रंगाचे ते दोन दिवे चालू होते. त्याचा लालसर प्रकाश आजूबाजूला पडत होता. त्या लाल रंगात त्या ठिकाणच्या सगळ्या गाड्या न्हावून निघाल्या होत्या, कारण त्या लाल उजेडाशिवाय मागच्या बाजूला कोणताच प्रकाश नव्हता. मी गज दोन्ही हातात घट्ट पकडला आणि गाडीच्या मागे बसून राहिलो. मला कसलीच चाहूल लागू द्यायची नव्हती. आतला चोर बाहेर निघाला की त्याच्यावर हल्लाच करायचा. इतक्यात ती गाडी बंद झाली आणि तिचे दिवे बंद झाल्याने सगळीकडे अंधार पसरला. उजेडातून अंधारात आल्यामुळे माझी दृष्टी स्थिर होण्यासाठी काही काळ गेला. मग गॅरेजमधून येणाऱ्या त्या अंधुक प्रकाशाने व कल्पनेने मला काही दिसू लागले. मी उभा राहिलो. तो हातातील तीन साडेतीन फुटाचा गज घट्ट पकडला आणि सावकाश एक एक पाऊल टाकत गाडीच्या बाजूने जाऊ लागलो. समोरून जाणं धोक्याचं होतं, त्यामुळे मी पाठीमागून आलो होतो. मी इतका सावकाश चालत होतो की माझ्या पावलांचा आवाज त्या भयान रात्री मलाच ऐकू येत होता. मी त्या गाडीच्या अगदी दाराजवळ आलो. भयान शांतता पसरली होती. सगळं एकाएकी शांत झालं होतं. इतक्या वेळापासून येणारा रातकिड्यांचा आवाजही एकाएकी बंद झाला होता. अधूनमधून दुरून कुठून तरी कुत्र्यांच्या भुंकण्याचा आवाज येत होता, तोही बंद. ना झाडांच्या पानांची सळसळ, ना इतर कसली चाहूल. सारा निसर्ग शांतपणे पुढे काय होईल ते बघण्यासाठी कदाचित निशब्द झाला असावा. एक भीतीची तीव्र सणक माझ्या पूर्ण शरीरात पसरली. माझ्या हृदयाची स्पंदने वाढली होती. गॅरेजमधला तो विजेचा अंधुक दिवा माझ्या नजरेस पडत होता आणि अधूनमधून काजवेही चमकत होते. वातावरण खूपच भीतीदायक वाटत होतं. मी या ठिकाणी कितीही जोरात ओरडलो असतो तरी माझा आवाज त्या शांततेत विरून गेला असता. मी त्या कारचे दार उघडले. गाडीत तर कोणीच नाही. बरं वाटलं की तिथे कोणीच नव्हतं. पण मग ही गाडी कशी सुरू झाली होती? एका विचाराने सर्वांग शहारलं. सगळीकडे स्मशान शांतता पसरली होती. टॉर्च ठेवून आलो असलो तरी खिशात मोबाईल होता. मी मोबाईलचा फ्लॅशलाईट सुरू केला. मला मनाने काहीतरी धोका असल्याची सूचना दिली आणि ती खरी ठरली.
माझ्या मागे कोणीतरी उभं होतं. जशी चाहूल जाणवली तसे घाबरून माझ्या हातातील गज खाली पडला. दुसऱ्या हातातील मोबाईल नकळत घट्ट आवळला गेला. मी मागे वळलो. मागे काही नव्हते, पण ती बंद असणारी गाडी आता परत अचानक सुरू झाली आणि त्या गाडीत बघून माझ्या पायाखालची जमीनच सरकली. त्या गाडीच्या समोरच्या सीटवर एक व्यक्ती बसली होती. त्या व्यक्तीचा पोशाख जरा जुन्या पद्धतीचा पण राजेशाही वाटत होता. त्या व्यक्तीचे डोळे बंद होते. डोके फुटलेले असावे, कारण रक्त त्याच्या पांढऱ्या शुभ्र कपड्यावर ठिबकत होतं. दिसत असलेला प्रकार खूप भयानक होता. तितक्यात त्याचे डोळे अचानक उघडले. त्या डोळ्यांच्या जागी फक्त रिकाम्या खोबण्या होत्या. त्यातून रक्त वाहून डोळ्यांच्या खाली येऊन सुकलेलं, काळं पडलेलं. तो माझ्याकडे तिरपा दृष्टिक्षेप टाकून करड्या गंभीर खोल आवाजात बोलला,
काय पाहिजे?
आता मी काय बोलणार? असे समोरचे दृश्य बघून आणि याच्याकडून मी काय घेणार? मी मोठ्याने ओरडलो, पण तो आवाज माझ्या घशाच्या बाहेर आलाच नाही. तो माणूस बराच जखमी होता. पुढच्या क्षणी माझ्या लक्षात आले की एक मोठे लाकूड गाडीच्या समोरच्या काचेतून आरपार होऊन ते त्या व्यक्तीच्या शरीरातून गेलंय. त्या गाडीचा रंग जाऊन ठिकठिकाणी गंज चढला आहे. गाडीत संपूर्ण रक्त सांडलं आहे. पण हे कसं शक्य आहे? कारण ती गाडी मी बरेचदा बघितली होती. तिची काच एकदम ठीक होती. तिचा कुठेही रंग गेला नव्हता. मग आता ही अवस्था कशी? ते भयानक दृश्य पाहून मी इतका घाबरलो की मला माझे पाय उचलले जात नाहीत असे वाटू लागले. माझ्या हातातील तो गज कधीच पडून गेला होता. मोबाईलचा फ्लॅशलाईटही अंधारात विरून गेल्यासारखे मला वाटू लागले. गाडीपासून ते गॅरेजचे शंभर दीडशे यार्डाचे ते अंतर मला कितीतरी मैल लांब वाटू लागले. मी एकदा गाडीकडे व एकदा गॅरेजकडे बघत होतो. तितक्यात मला लक्षात आले की त्या गॅरेजमधला तो अंधुक प्रकाश देखील हळूहळू बंद होतोय.
आणि तितक्यात ती गाडी पुन्हा बंद झाली. पुन्हा एकदा अंधाराचे साम्राज्य पसरले. मी कसे तरी गाडीचा दरवाजा बंद केला आणि त्या ठिकाणावरून पळत सुटलो. पळताना माझा एक पाय खड्ड्यात गेला आणि मी जोरात खाली पडलो. तरी देखील मी उभा राहिलो आणि लंगडत पळत आपटत खुरडत कसाबसा गॅरेजजवळ येऊन पोहोचलो. तोच परत मला आवाज आला.
काय पाहिजे?
मी एकदम शहारलो. म्हणजे त्या गाडीमध्ये जे कोणी होतं ते आता माझ्या पाठीमागे लागलं होतं. आता या गॅरेजमध्ये थांबणं मला तरी शक्य नव्हतं. मी आता जीवाच्या आकांताने पळत होतो. कुत्रे जोरजोरात रडू लागले. वाऱ्याचा वेगही वाढला होता. अगदी दूर मला वस्तीवरचे दिवे दिसत होते. त्या प्रकाशाच्या दिशेने मी पळत चाललो होतो. चप्पल कधीच तुटली होती, त्यामुळे मी बिना चपलेचाच पळत होतो. पायात काटे घुसले होते. दगडाने बऱ्याच ठेचा लागल्या होत्या, पण तरीही न थांबता कसेबसे मी त्या वस्तीवर पोहोचलो. आजची रात्र इथेच काढू असे मी ठरवले. जरी कोणी घरी येऊ दिलं नाही तरी बाहेर बसून रात्र काढू, पण आता त्या गॅरेजमध्ये जायला नको. मी त्या दिव्यांच्या प्रकाशाच्या दिशेने गेलो. आता इतक्या रात्री दार वाजवणं बरं नव्हतं, पण मला तहान लागली होती. त्यामुळे मी एका घराचं दार वाजवलं आणि पाणी मागितलं. पाणी पिऊन झाल्यावर त्या यजमानांना सर्व प्रकार सांगितला व रात्रीच्या निवाऱ्याची सोय करून घेतली. सकाळी लवकर उठून मी परत गॅरेजवर आलो. माझं अंग ठणकत होतं, डोकं दुखत होतं, हातपाय जखमी झाले होते. पण रात्री या भयंकर प्रकारातून सुखरूप बाहेर पडलो याबद्दल मी मनात देवाला धन्यवाद देत होतो. तुम्हाला ही कथा आवडली असेल तर या व्हिडिओला लाईक आणि शेअर करायला विसरू नका. जर तुम्ही आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करा, म्हणजे तुम्हाला पुढील येणाऱ्या व्हिडिओचे नोटिफिकेशन लगेच मिळेल. तुमच्याकडेही अशा कथा किंवा अनुभव असतील तर ते तुम्ही मला आपल्या वेबसाईटद्वारे म्हणजेच T K storyteller dot कॉमद्वारे पाठवू शकता. त्याची लिंक मी या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये दिली आहे. आपल्या चॅनलबद्दलचे अपडेट्स मिळवण्यासाठी आपल्या Facebook, Instagram, Twitter आणि टेलिग्राम या चॅनल्सला फॉलो करायला विसरू नका. आपल्या चॅनलवर पोस्ट झालेल्या सगळ्या कथा तुम्ही आता आपल्या वेबसाईटद्वारेही वाचू शकता. त्यासाठी आपल्या वेबसाईटला म्हणजेच टी के Storyteller डॉट कॉमला भेट द्यायला विसरू नका.